राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन. स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज एक नवीन व्हिडिओमध्ये आलेलो आहे. नवीन व्हिडिओ कशाबद्दल तर नर्सरीबद्दल. जर आपलं रोप सशक्त असेल तर आपलं प्लांट हे जास्त उत्पन्न देईल, मी एवढंच सांगेल. आणि नर्सरीबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तरी यामध्ये बघू आपण नर्सरी. ही जी नर्सरी आपण बघतोय शेतकरी मित्रांनो, ही पूर्ण 20 गुंठ्यामध्ये पसरलेली आहे. ही श्री मयूर जाधव पाल गाव आणि तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील ही नर्सरी आहे. आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण इन्फॉर्मेशन नर्सरीबद्दल ही जाणून घेणार आहोत. तर या माझ्या मागे आपण जे बघतोय पूर्ण क्रॉप कव्हर केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. यामुळे इन्सेक्ट पेस्टचा अटॅक फार कमी असतो. आणि हे जे फॉगर बघताय शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस टेम्परेचर हे जास्त असतं त्यावेळेस फॉगरचा वापर हा केला जातो. पण सध्या आपण जे आहोत, सध्या थंडीचा महिना चालू आहे, त्यामुळे फॉगरची काही आवश्यकता आपल्याला भासत नाही. त्यामुळे फॉगर इथं लावले गेलेले नाही. आणि थंडीत जर्मिनेशनचा थोडा प्रॉब्लेम असतो किंवा भट्टी बनवण्यास वेळ लागतो, त्यामुळे भट्टीत आपला जास्त माल हा भट्टीत ठेवला गेलेला आहे. त्यामुळे आपल्याला नर्सरीत कमी माल हा दिसत असेल. आणि विक्री पण भरपूर, म्हणजे लागवड पण झालेली आहे. जवळपास मिरची, टरबूज, वांग्या ह्या ज्या क्रॉपची लागवड आहे ती पूर्णपणे झालेली आहे. त्यामुळे नर्सरी आपल्याला पूर्णपणे खाली दिसते. हे नर्सरीचं वर्क कसं असतं तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे मयूर जाधव यांच्यासोबत. आपण त्यांचं पूर्णपणे इंट्रोडक्शन जाणून घेऊ आणि व्हिडिओत आगे म्हणजे पुढं चालू. भाऊ, आपलं नाव?
मयूर जाधव.
गाव?
पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
पाल. आपण कधी सुरुवात केली आहे नर्सरीची?
2 वर्षापूर्वी.
2 वर्षापूर्वी. आपल्याला काय काय समस्या आल्या नर्सरीमध्ये सुरुवातीला?
सुरुवातीला भरपूर अडचण आल्या.
हां हां,
मेन करून आर्थिक बजेट, तीच सगळ्यात मोठी अडचण होती.
आर्थिक बजेट. भाऊ, आपलं शिक्षण?
शिक्षण प्लेन BSc झालेली आणि ॲग्री डिप्लोमा.
Agri diploma.
हा,
आपण कसा निर्णय घेतला नर्सरीबद्दल, म्हणजे कशी इन्फॉर्मेशन कुठून भेटली होती आपल्याला सुरुवातीला?
सुरुवातीला इन्फॉर्मेशन काही नव्हती, एक मित्राने सजेशन दिलं होतं, मग थोडं बाहेर मित्राच्या नर्सरी बघून चालू केलं.
हां हां हां, चालू केली. आपल्याला सुरुवातीला फार अडचणी आल्या असतील या भागात.
हा, सुरुवातीला इकडं काही जास्त नव्हतं आणि बाहेरचे लोक काही रिस्पॉन्स देत नव्हते.
आपण देत नव्हते. आता आपलं कसं चालतं नर्सरी वगैरे?
आता व्यवस्थित चालू आहे एक वर्षापासून. सुरुवातीच्या वर्षाला अडचणी आल्या भरपूर.
हां हां, आता आपल्याला इथं वर्कर किती लागतं, म्हणजे काम वगैरे कसं असतं?
वर्कर आपल्याकडे आता सध्या 3 लेडीज आहे, 2 मुलं आहे आणि एक ट्रान्सपोर्टसाठी एक गाडी.
3 लेडीज गाडी आहे.
हां.
हे सगळं मॅनेजमेंट तुम्ही स्वतः बघता का?
हा, स्वतः.
स्वतः. रोप वगैरे तुम्ही डायरेक्ट मार्केटमधून खरेदी करता, कसं असतं? म्हणजे शेतकऱ्यांच्या याच्यानुसार लावता का कसं लावता आपण?
नाही, आपण येतो. शेतकऱ्यांच्या बुकिंगनुसार पण तयार करतो आणि आता जास्ती करून बुकिंग देत नाही शेतकरी, ऐन वेळेवर येतात, त्याच्यामुळं 50% रोप ऑलरेडी तयार करून ठेवतो आम्ही पहिले.
नाही. हां हां, ऐन वेळेवर आहे. तुम्ही ऑलरेडी तयार करून ठेवता. मग त्यासाठी आपण कोणकोणत्या व्हरायटी वापरता काही?
व्हरायटीच्या मार्केटला चालणाऱ्या ब्रँडेड कंपन्यांच्या सिजंटा आहे, सकाटा सीड्स आहे, मिरचीमध्ये कलश सीड्स, मायकोच्या ज्या ब्रँड टॉपच्या व्हरायट्या.
हां हां, कलर्स. हां हां, म्हणजे आपल्याकडे सगळ्या टॉपच्या व्हरायटी भेटून जाते. बुकिंगसाठी जर आपण आपल्याला किती दिवस आधी सांगावं लागतं शेतकरी बांधवांना?
बुकिंग वातावरणानुसार आता हिवाळ्यात जे तर जास्त दिवस लागते, हिवाळा आणि उन्हाळा, त्याच्यामुळं मिरची जर असेल तर आपल्याला 45 ते 50 दिवस देणं पडतं आधी.
हां हां हां, आधी.
फ्लावर गोबीसाठी 20 ते 25 दिवस अगोदर, वांग्यासाठी 20-25 दिवस अगोदर, कलिंगड आपल्याला 15 ते 20 दिवस अगोदर.
हां हां हां, आपल्याला सुरुवातीला काही जर्मिनेशनचे प्रॉब्लेम येत होते का इथं?
सुरुवातीला येत होते बरेचसे कोकोपीटचे, त्याचे आपल्याला जास्त माहिती नव्हती कोणत्या कंपनीचे वापरावं काय वापरावं.
हां हां, तर आता तुम्ही कोकोपीट वगैरे कुठं कोणाचं वापरता आणि कुठून आणता मार्केट?
आता आपण प्रकृतीचं कोकोपीट वापरतो. असं कोणतं पण कोकोपीट वापरलं तर आता प्रॉब्लेम नाही येत, कारण की न्यूट्रिशन ते आपल्याला सगळे माहीत झाले कोणते ॲड करायचे काय करायचे, त्याच्यामुळं शक्यतो प्रॉब्लेम येत नाही आता.
नाही. हां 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 हां, इनिशियली समजा आपण तयार करतो रोप, तर आपण किती स्प्रे घेतो सुरुवात लागवडीपासून?
लागवडीपासून नर्सरीमध्ये 3 ते 4 स्प्रे होता नर्सरी जोपर्यंत रोप.
3 ते 4 स्प्रे होते. आणि आपण आता या नर्सरीसाठी पाणी कुठून वापरता, कसा स्रोत आहे आपला पाण्याचा?
पाणी आपले विहीर आहे इथं, विहिरींना इथं एक टाकी बसवलेली बाहेर.
हां, टाकी बसवली.
हो, टाकीच्या माध्यमातून.
रोपांना कसं पाणी द्यावं लागतं? डेली द्यावं लागतं का 2-3 दिवसाच्या गॅपने अंतराने?
वातावरणानुसार ऊन टेम्परेचर जर जास्त असलं तर दिवसातून 2 वेळेस पण देणं पडतं.
हां हां हां,
मग आता सध्या 1-2 दिवसाआड देणं पडतं हिवाळ्यामध्ये.
2 दिवसात. आता आपण हे करत होता, हे काय प्रोसेस आहे आपण या?
हे प्रोट्रे भरून याच्यात सीड लागवड करायची आता फुले फ्लावरचं.
हे प्रो ट्रे का?
हो, कोकोपीट.
म्हणजे यामध्ये हे कोकोपीट आहे, हे कोकोपीट पूर्ण भरून घ्यायचं यामध्ये.
हा, हे कोकोपीट भरून घ्यायचं, त्याच्यानंतर याला थोडे होल करून घ्यायचे याच्या मापाचे, किंवा यांना पण प्रेस केलं तर चालतं ते.
हां, असे. हां हां, म्हणजे असं डायरेक्ट याच्यावरती.
हा, याच्यावर ठेवून असं गड्डा करू.
आणि आता यामध्ये
आता याच्यामध्ये एक सीड घ्यायचा आपण.
डायरेक्ट सीड लावून आणि मग त्यानंतर कोकोपीटने कव्हर करावं लागतं का?
हो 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 हो.
हां, आपण आता कशाचं सीड टाकणार आहे याच्यात?
याच्यात फुली फ्लावर सकाटा कंपनीची कॅन्डी चार्म म्हणून व्हरायटी आहे,
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता सकाटा कंपनीची कॅन्डी चार्म ही व्हरायटीची लागण सध्या आता या नर्सरीमध्ये सुरू आहे. तरी आपल्या ह्या व्हरायटीबद्दल जास्त म्हणजे आपल्याला जर लागवडीसाठी लागत असेल तर नक्कीच संपर्क करावा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कॉन्टॅक्ट नंबर ही शेअर करणार आहे.
हिवाळी व्हरायटी
आपण आता प्रोसेस करू.
टाकून टाकून अनुवर प्लेट देत.
सीड किती आता याच्यात?
याच्यात 3000 सीड येतं.
3000 सीड.
हा, रेट याचा जवळपास 600 पर्यंत.
600 पर्यंत आहे का?
हा.
मग हे पूर्ण आता याच्यात होल किती येतात प्रोट्रे मध्ये?
याच्यात शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार असतं त्याच्यात ओलन ते.
हा हा
हा आपण 126 याचा वापरलेला आहे.
एक शेतकरी मित्रांनो बघू शकतो आपण, यात पण काही व्हरायटी वगैरे असतात का? म्हणजे चांगलं हे असं क्वालिटी वगैरे असते का?
हा, क्वालिटी असतात. हो, पण याची लाईफ काय 50 दिवसाच्या वरती नाही चालत, डबल यूज करायला नाही चालत.
रिपीट रिसायकल यूज नाही होत.
नाही.
मग बघा शेतकरी मित्रांनो, हा प्रोट्रे आहे, हे जर्मिनेशनसाठी वापरतो आपण. यामध्ये कोकोपीट पूर्णपणे फिलअप केलं करत असतो. हे आपण जे खाली बघताय प्रोट्रे, यामध्ये कोकोपीट पूर्णपणे फिलअप केलेला आहे. आणि आपण हे जे सीड बघताय यात सीड म्हणजे एका होलमध्ये एक सीड टाकावा लागतो का?
हा, एका होलमध्ये एक सीड.
आणि यानंतरची प्रोसेस आपण डायरेक्ट कोकोपीट टाकायचं का त्यावरती?
हो, याला झाकून घ्यायचं.
डायरेक्ट असं का?
हो, झाकून याला भट्टीमध्ये ठेवून द्यायचं एकावर एक.
यानंतरची प्रोसेस शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे हे ट्रे पूर्णचे पूर्ण उचलून एकावरती एक डायरेक्ट ठेवून देतो का?
एकावर एक ब्लॅक पेपरमध्ये. आता तुम्हाला
तुम्हाला दाखवतो भट्टी कशी असते आणि ते किती दिवस म्हणजे तुम्हाला का म्हणजे किती किती दिवस लागतात भट्टीला?
भट्टी फ्लावर जर असली तर आपण 3 दिवस भट्टी देतो त्याला. आता ही फ्लावरच याच्यात, याला 3 दिवसापूर्वी भट्टी दिलेली.
आता हे कशाची भट्टी आहे? शेतकरी मित्रांनो, ही फ्लावरची भट्टी आहे. 3 दिवस झालेले आहे पूर्णपणे भट्टीला देऊन, तरी आपण आता उघडून बघतो. याआधी उघडून बघितलं होतं तुम्ही जर्मिनेशन?
नाही, याच्या आधी नाही.
आता आपण पहिल्यांदाच उघडून बघतोय जर्मिनेशन.
भट्टी आली नाही थंडीमुळं.
बघा शेतकरी मित्रांनो, भट्टी आलेली नाही. भट्टी आली कसे ओळखायचं हे आपण कशावरून ओळखतो?
इथं याच्यात जे आहे ना ते छोटे छोटे कोमा असतं आलेले याला. तर इथं
शेतकरी मित्रांनो, यात आहे ना आपण बघू शकता आता सध्या भट्टी, यांचं म्हणणं असं आहे मयूर भोनचं की भट्टी रेडी झालेली नाही. हे कशावरनं तर जर्मिनेशन म्हणजे ते बघू शकता त्यांच्या हातावरती आपण.
हा छोटा कोंब फोडलेला आहे ना, म्हणजे आणखीन 4 ते 5 तासामध्ये पूर्ण कोंब निघला असता याचा.
हा, 4 ते 5 तासामध्ये कोंब पूर्णपणे बाहेर आला असता. मग आपल्याला किती कोंब दिसल्यावर आपण भट्टी बाहेर ठेवतो?
एका ट्रेमध्ये 1-2.
1-2 जरी मोड आपल्याला बाहेर दिसले तरी आपण भट्टी इकडे शिफ्ट करतो का?
हा, इकडे शिफ्ट करतो आपण. आता काल संध्याकाळी एक भट्टी काढलेली वांगी.
या शेतकरी मित्रांनो, इकडे काल संध्याकाळी एक वांग्याची भट्टी काढलेली, ते मी आपल्याला दाखवतो.
ही ब्रिंजलची भट्टी काढलेली शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता. यात 2 ते 3% म्हणजे ट्रेमध्ये जवळपास 7, 8, 10 बिया तरी मला उगवलेली दिसत आहे, म्हणजे जर्मिनेशन छान चालू आहे. आपण ही भट्टी पूर्णपणे किती दिवस ठेवली होती ब्रिंजलची भट्टी आपण?
ही 6 दिवस ठेवली होती आपण.
आणि आता ही जी आपण जवळची बघतो ही कशाची आहे?
ही चिलीची.
चिलीची.
हिला 3 दिवस झाले भट्टी काढून आणि ही जे हिला 7 दिवस झाले भट्टी काढून, ही 6व्या दिवशी हा फ्लावर गोबी कॅन्डी
कशाचा आहे हा? हा फ्लावर गोबी आहे शेतकरी मित्रांनो.
जी आपण दाखवत होतो आता ती.
हा ही कॅन्डिड चार्म, सकाटा कंपनीची कॅन्डिड चार्म ही व्हरायटी इथं पूर्णपणे जर्मिनेशन झालेलं आहे. ट्रेमध्ये एकही होल आपल्याला रिकामा दिसत नाही सध्या.
नाही, जर्मिनेशन 100% झालेलं आहे याचं. जवळपास 95% जर्मिनेशन झालेलं आहे.
कंपनी जे रिकमेंडेड करते तर जर्मिनेशन आपल्याला मिळतं का?
हो, मिळतं, काही वेळेस नाही मिळत, काही वॉरंटी आहे तुमचं.
काही व्हरायटीचं नाही मिळत.
हो.
आपण आता तिकडे चालू शेतकरी मित्रांनो, जे रेडी प्लांट आहे आपल्याला आपण तिकडे चालू सध्या.
हो.
आपण एका वर्षात किती लॉट घेता मयूर? म्हणजे स्टेप बाय स्टेप चालू असतं का आपलं?
स्टेप बाय स्टेप चालू असतं, जशी जागा खाली होईल.
जशी जागा खाली होईल शेतकरी मित्रांनो, इथे पाय ठेवायला पण जागा नसते शेतकरी मित्रांनो, पण आता पूर्णपणे माल किंवा लागवडी पूर्ण झालेल्या आहे शेतकरी बांधवांच्या. हे बघा शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे फ्रेश चिली आपल्याला दिसत आहे. कोणताही रोग वगैरे रोग समस्या येतच नाही पॉली हाऊसमध्ये जास्तीत जास्त.
शक्यतो येत नाही, पण मग नर्सरी थोडी आपल्याला काळजी घेणं पडते.
काय काळजी घेता तुम्ही इनिशियल यासाठी?
व्हायरस नसला तरी पण आपण बुरशीनाशकच्या फवारण्या चालू ठेवतो, साफ वगैरे.
शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता व्हाईट रूट कितीपणे छानपणे ऍक्टिव्ह आहे या प्लांटची. आता हे किती हे रोप रेडी आहे का ट्रान्सप्लांटिंगसाठी?
हा, हे ट्रान्सप्लांटिंगसाठी रेडी रोप आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे गोल कव्हरमध्ये पांढऱ्यामुळे आपल्याला दिसत आहे, म्हणजे हे ट्रान्सप्लांटिंगसाठी आपलं रोप रेडी आहे. ज्यावेळेस आपलं रोप सशक्त असतं त्यामुळे आपल्याला नंतर प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे जरा प्लांट सुरुवातीला जर ताकद असेल आपल्या रोपात तर नंतर ते अटॅक व्हायरस यांच्याशी लढायला जास्त सामना करतं. आणि ज्यावेळेस आपलं रोपच कमजोर असेल तर आपल्याला प्रॉब्लेम येतो. जर आपण क्वालिटीबाज रोप आणि चांगल्या नर्सरीचा म्हणजे चांगले रोप बघावे आणि चांगली जिथं शेतकरी बांधवांना क्वालिटीबाज किंवा फसवणूक होत नाही अशा नर्सरीमधून आपण रोपांची बुकिंग करावी. आपल्याला आता 2 वर्ष झाले यामध्ये.
हो.
आता सध्या आपण काय काय आपल्याकडे ब्रिंजल,
आपल्याकडे ब्रिंजल आहे, चिली आहे आणि फ्लावर आणि ते आता काही जर्मिनेशन चालू.
हा चिली, आपल्याकडे काय काय असतं मग रेग्युलर मध्ये?
रेग्युलरमध्ये मिरची, टोमॅटो, वांगी,
मिरची, टोमॅटो, वांगी,
कलिंगड, खरबूज, काकडी.
हा हा हा, काकडी, हे आपल्याकडे सगळं बघायला भेटून जातं.
हो, सगळं भेटतं. आता जसं की तिकडे तळायची मिरची म्हणून omega plus, Namdev Umaji सीड्सची.
omega plus, हा हा हा, तळायची मिरची म्हणजे ती लांबी असते ती का?
हो, लंब पोपटी कलर.
हा हा, आपण इथून माल नर्सरीला पण देतो का कसं?
हो, आपण नर्सरींना पण देतो आणि काही ग्रुपमध्ये जर कोणाला कमी पडलं तर आपण पण त्यांना देतो, आपण त्यांच्याकडून घेतो.
मग तुम्ही नर्सरी शेतकरी बांधव म्हणजे जे सीड लावता ते पूर्णपणे शेतकरी बांधवांचे रिकमेंडेड नुसार लावता का?
रिकमेंडेडनुसार.
रिकमेंडेड नुसार.
हो, आणि ब्रँड कंपनी, लोकल कंपनी ठेवणार नाही.
तुम्हाला पूर्णपणे ब्रँडेड कंपनी आणि पूर्णपणे छान असे रोप इथं सिद्धेश्वर रोपवाटिका पाल इथे भेटून जाईल आणि पूर्णपणे अभ्यास करून इथं रोपांची लागण किंवा सीडलिंग म्हणा आपण जे प्रिपरेशन असते पूर्णपणे छान करत असते. मयूरभाऊ जाधव यांनी 2 वर्षापासून स्वतः हे काम बघता आणि 3 लेडीज यांना एम्प्लॉयमेंटसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. मयूर भाऊ, आपल्याला आता पुढचं नियोजन कसं आहे आपलं, म्हणजे आता पुढं काय नियोजन आहे आपलं नर्सरीबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
नियोजन अजून एक प्लांट वाढवायचा आहे थोडासा.
अजून एक प्लांट वाढवायचं.
पहिले होता एक प्लांट, पण ते जुना सेडनेट झालं होतं, घरच्या घरी बनवलं होतं, तो एक काढला, तिथं नवीन काम चालू करायचं आता.
आपलं हे जे ही पन्नी दिसती, या पन्नीचा वापर
हे प्लॅस्टिक टनेल जे आपण वरतून पाऊस जो येतो तो पाऊस रोपांना चालत नाही.
नाही, रोपांना झालं नाही.
नाही, त्याच्यामुळं ते आपण दोऱ्या सोडल्या ते पण आपोआप खाली येऊन जाते.
डायरेक्ट दोऱ्या सोडल्या की ते खाली येऊन जात पूर्णपणे, म्हणजे पावसाळ्यात त्याचा जास्तीत जास्त वापर केला जातो.
खाली येऊन जाते. हो
शेतकरी मित्रांनो, जिथे क्रॉप कव्हर आहे ते म्हणजे आपली जी नवीन सीडलिंग असते ते एकदम नाजूक असते, त्यावरती पाण्याचे थेंब पडतात, त्यामुळे ते खराब होऊ नये त्यासाठी क्रॉप कव्हर म्हणजे त्या पन्नीचा वापर केला जातो. आणि ही जी नाली बघताय या नालीने आउटलेट आपला बाहेर काढलेला आहे पूर्णपणे.
हो
हा पूर्णपणे या नालीच्या साह्याने आउटलेट हा नर्सरीच्या बाहेर काढलेला आहे. आपल्याला सध्या आता ह्या नर्सरीमध्ये काय कमतरता किंवा आपण जी नेक्स्ट नर्सरी चालू करणार आहे त्यात काय बदल आपण करणार आहे अशी?
हो. याच्यामध्ये जे तुम्हाला हे दोरींचं स्ट्रक्चर दिसतंय, याला लोखंडी स्ट्रक्चर असतं, हे आपण अजून बनवलं नाही ते.
हां हां, लोखंडी स्ट्रक्चर. हां हां हां
आता ते एक काम करणं आहे आपल्याला अजून फास्टमध्ये.
हां,
खाली जी त्यात मॅट आत्ता टाकली, ही वीड मॅट कंट्रोल आहे.
ही वीड मॅट कंट्रोल आहे, म्हणजे गवत, जे गवत आपल्याला अनवॉन्टेड गवत आपल्या ज्या नर्सरीत होतं त्यासाठी आपण ही वीड मॅट ही वापरत असतो.
हो, आपल्या जे
हे वीड मॅटचा कॉस्ट काय पडला होता आपल्याला?
आपल्याला हा जवळपास 20 गुंठ्याचा जवळपास 50-55 हजार पर्यंत बसला होता, मीटरनुसार बसतो.
50-55 हजार वीड कव्हर. याची किती लाईफ आहे? लाईफ
याची लाईफ जवळपास आपल्या वापरावर आहे.
वापरावर आहे,
हां, कमीत कमी 5 वर्ष तरी चालेल.
कमीत कमी 5 वर्ष झाली.
हो.
मग आपण आता जे रोपं तयार करतो, जर रोपाची लाईफ जास्त झाली तर आपण काय करतो त्या रोपांचं?
ते शेतकऱ्यांना देत नाही, ते आपण बाहेर काढून टाकतो.
शेतकऱ्यांना देत नाही.
नाही,
आणि आपण आता घरी आपल्याला शेती तर आपण पण लावत असतो काही रोपं?
एखाद्या वेळेस लावतो, पण मग शेतीत सगळेच रोपं नाही लावू शकत आपण.
हा, सगळेच नाही, पण मग आपण काय काय कोणकोणते पिकं घेतो असं?
हा, शेतात तर आता आपण सध्या मिरची पण घेतलेली आहे, कलिंगड पण घेतलेलं आहे आणि बाकी कपाशी वगैरे आहे.
शेतकरी मित्रांना माहिती असेल तर आपल्याला कोणकोणत्या मिरचीच्या व्हरायट्या आपल्याकडे अवेलेबल असतात आणि
आपलं आता ज्याच्या त्याच्या मार्केटनुसार व्हरायट्या चालू असतात. सिल्लोड साईडला जर गेले तर इकडं शार्क स्टारफील्ड कंपनीची शार्क वन आहे.
शार्क वन, हा.
कलश सीडची तलवार आहे. मैकोची नवतेज, तेजापूर.
नवतेज. नवतेज.
प्रत्येक भागात वेगवेगळ्या व्हरायटी चालतात.
वेगवेगळ्या व्हरायटी. आपल्याकडे कोणती आहे?
आपल्याकडे आता जवळपास सिल्लोडचा जो बेल्ट आहे तिकडं ज्या व्हरायटी चालू लागल्या ते पण आपल्या फुलंब्री तालुक्यामध्ये आता चांगलं चालू लागलं.
नवतेज, शार्क वन ह्या.
नवतेज, शार्क वन सगळं सर्व.
यांना व्हायरस वगैरे कसा असतो काय?
व्हायरस कोणती व्हरायटी घ्या तुम्ही, व्हायरस येतोच. आपल्याला सुरुवातीपासून त्याची काळजी घेणं पडते नर्सरीपासून.
सुरुवातीपासून. हो हो हो
नर्सरीतून जर आपल्याला रोप मजबूत गेलं तर समोर उत्पादनाला खूप फरक पडतो.
हा शेतकरी मित्रांनो, हे फारच छान मुद्दा आपल्याला मयूर भाऊंनी सांगितलेला आहे. रोप जर सशक्त असेल तर तो म्हणजे आपण लावल्या लावल्या त्याला फवारणी घेण्याचं किंवा म्हणजे खालून न्यूट्रिशन देण्याचं काम पडत नाही आणि त्याची पांढऱ्या मुळीची वाढ जर चांगली असेल तर ते न्यूट्रिशन लगेच घेतं आणि त्याची वाढ ही लगेच आपल्याला सुरुवातीला बघायला भेटते. मयूर भाऊ, आपण आता हे जे शार्क वन हे बद्दल बोलले, आपण शिमला मिरची वगैरे याचं पण रोप देता का?
शिमला पण घेतो आपण.
शिमला पण घेतो.
हो.
आपण ओपन मधली शिमला काय सांगू शकता त्याबद्दल काही?
ओपन मधली शिमला आता प्रत्येक कंपनीकडे एक एक दोन दोन व्हरायटी आहेत जवळपास.
व्हरायटी आलेली आहे.
मार्केटमध्ये भरपूर कंपनी आहे.
हा हा हा
आता सेडनेट मधली जर व्हरायटी म्हणलं तर सिजंटाची पॅलेडियन आहे. आणखीन एक निमालिट म्हणून आहे.
पॅलिडियन निमालाइट.
हो.
हा हा इंडस 11 आहे.
ओपन मध्ये इंडस सीडची इंडस 11 आहे.
इंडस 11 पण छान व्हरायटी शेतकरी.
हो, कलश सीडची प्रभात आहे.
प्रभात.
हो.
मग आता आपण हे जी भट्टी काढलेली, हिला पाणी आता मॉर्निंगला देता का कसं? पाण्याचं नियोजन कसं असतं?
एक तर मॉर्निंगला नाही तर संध्याकाळी 4च्या नंतर, 3-4च्या नंतर.
मॉर्निंगला किंवा संध्याकाळी.
एकदम उन्हात पाणी देत नाही.
उन्हात पाणी देत नाही. यामुळे काय होतं उन्हात पाणी दिल्यामुळे?
रोपांना ताण नाही बसत.
रोपांना ताण नाही बसत.
हा.
हा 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 जर्मिनेशन फार सुंदर रित्या आपल्याला बघायला भेटतं इथे.
हा. आता एक
आपल्याला काय फीडबॅक येतात शेतकऱ्यांचे?
आपल्याला तर आतापर्यंत चांगलेच फीडबॅक आलेले.
मयूर भाऊ, आपण आता सगळी माहिती जवळपास दिलेली, पण आपण आता हे जे रोप तयार होतं तर ते शेतकरी बांधवांना आपण डायरेक्ट म्हणजे घरपोच देतो, कसं देतो?
हो, शेतकऱ्यांच्या बांधावर आपण रोज रोप पोस्ट करतो.
रोप खराब नाही होत का पोहोचताना?
नाही, आपल्याकडे एक प्लॅस्टिक केटच आहे. याच्यामध्ये प्रत्येक याच्यात प्रत्येकी एक ट्रे एका याच्यात ठेवून आपण एकावर एक ठेवून.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण हे एकावर एक ठेवून आपण देत असतो.
हो हो, याच्यात तुम्हाला दाखवतो.
म्हणजे तुम्ही स्वतःचे बनवलेले आहे काय? हे प्रिंटेड आहे डायरेक्ट?
हो, प्रिंटेड आपण सुप्रीम कंपनीकडून मागवलेले आहे.
आता हे याच्यात एक ट्रे ठेवून आणि डायरेक्ट आपल्या गाडीमध्ये आपण शेतकऱ्याच्या याला देत असतो आपण ट्रे.
हो, तुम्हाला दाखवतो.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता या ट्रेच्या साह्याने शेतकऱ्यांच्या बांधावर आपण मयूर जाधव हे माल पोहोच करत असतात.
काही डॅमेज होत नाही आहे ना?
नाही.
कसं पण हँडल केलं तरी काही होत नाही प्रोट्रेला.
काहीच नाही.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, रोपाला कोणतीही समस्या किंवा इजा होत नाही आपला बांधापर्यंत येईपर्यंत. कारण की मेन हेच आहे, ज्यावेळेस आपण नर्सरीतून रोपं हे घरी नेत असतो तर त्यांचे तूटफूट होऊ नये. कारण की आपल्याला एक रोप हे जवळपास किती रुपयाला पडतं एक रोप शेतकऱ्याला?
आपल्या व्हरायटीनुसार आता सरासरी 1 रुपयाच्या पुढे.
1 रुपयाच्या पुढं पडतं. त्यामुळे आपले जेवढे रोपं छान येतील, एक्सपोर्टिंग पण मयूरभाऊ जाधव हे फार सुंदर करत असतात, स्वतः करत असतात.
हो, स्वतः.
मयूरभाऊ जाधव, आपण आपला मोबाईल नंबर शेअर करा.
माझा मोबाईल नंबर 7218179151 आणि अगोदर एक 9767682461.
ओके, आपण व्हॉट्सअप किंवा कॉलच्या माध्यमातून शिक्षण झाल्यानंतर लगेचच आपण या उद्योगात उतरले. आपल्याला काय वाटलं उद्योग करावा, म्हणजे का वाटलं असं की आपण उद्योग करावा, नोकरीच्या मागे का बरं लागले नाही आपण?
नोकरी पण करून बघितली बाहेर, पण ते आवडत नव्हतं आपल्याला पहिल्यापासून.
हा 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 नोकरी आवडत नव्हती.
नाही.
बिझनेसमध्ये
बिझनेसमध्ये पहिल्यापासून इंटरेस्ट होता.
हा हा हा
आता हा इंटरेस्ट आहे काय. <laughs>
शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण भाऊंनी जॉब पण करून बघितलेला आहे, पण ज्यावेळेस आपण बिझनेसमध्ये उतरतो पण पूर्णरित्या आपल्याला बिझनेसवरती फोकस करावा लागतो. मयूरभाऊ जाधव हे स्वतः पूर्णपणे काम बघत असतात इथलं नर्सरीचं, आणि आपल्याला मी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा शेअर करेल. तरी शेतकरी बांधवांना नर्सरीबद्दल किंवा रोपांबद्दल कोणतीही क्युरी असेल तर आपण मयूरभाऊशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याला मी मयूरभाऊंचा कॉन्टॅक्ट हा शेअर करेल. मयूर भाऊ, आपण जे मार्गदर्शन केले त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.